रामकृष्ण हरी माऊली. आपण आज तुळशी महात्म्य पाहणार आहोत. श्री गोपाल कृष्ण नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धिबुद्धीचा दाता पूर्ण. आधी वंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमू शारदा सुंदरी, बैसोनी आली हंसावरी. तेने वळली माझी वैखरी कवित्वा लागी. मग नमू सद्गुरू माऊली, त्याने मज कृपा केली. काया माझी शीतल झाली, आले हृदयी विज्ञान. मग नमू व्यासादिक जाण, जे 14 विद्याचे निधान. त्यासी केले नमन दोन्ही कर जोडूनिया. व्यास सांगे जन्मेजया लागून कथा एका पुण्य पावन. तुळसी देवीचे आख्यान एक चित्ते श्रवण करावे. तुळसी वृंदावन जयाचे द्वारी, धन्य धन्य तो प्राणी संसारी. तयाच्या पुण्य नाही सरी. ऐके राया, नित्य जो तुलसीस नमस्कारी, त्यासी देखोनी यम पळे दुरी. विष्णुदूत आदर करी तया प्राणियासी. जे प्राणी तुलसी पूजा करीती, तुलसी संगे घडे श्रीहरीची भक्ती. हे वार्ता आहे निश्चिती, असत्य न म्हणावे. तुलसी देवीची मंजिरी अर्पियली श्रीकृष्णाचे शिरी. धन्य धन्य तो प्राणी संसारी. ऐसे वदे व्यास ऋषी. तुलसी पत्र घालिता कानी, तयाचे पातकांची होय धुनी. तो माझा भक्त म्हणे शार्गपाणी, मज आवडे तयाची. तुळसी वृंदावनीची मूर्तिका, जो कपाळी लावी टिकळा, तो भक्त माझा निका म्हणे श्रीकृष्ण. जे तुळशीची माळा प्राणी घालिती गळा, मी स्वरूप सावळा आहे तेथे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव तुळसीस आतुती सावकाश. तुळसी पूजने नित्य करी तुलसी पूजन, स्मरणे संतोष पावे. श्रीकृष्ण तेने होय सुखसंपन्न. धन्य धन्य भक्त माझा, फुकाची तुलसी पूजिती. तयांच्या यमयातना तुटती, बळे घेऊनी जाती विष्णुदूत वैकुंठी. जयासी जाणे वैकुंठासी, ते वैकुंठ आहे तुलसीपासी. मनी विश्वासे तुलसी पूजन करावे. तुलसीस घालिती उदक, त्या प्राणियांसी कैचे दुःख. सदा सर्वकाळ पावती सुख तुलसी पूजने. जो करी तुलसी पूजा भक्तिभावे गरुड ध्वजा, कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा, अतिप्रीती मनी होय. तुलसी वृंदावन ज्याचे अंगणी, प्रातःकाळी दर्शन घडे नित्यनेमी. त्याच्या पातकांची होय धुनी, तो पुण्यप्राणी जाणावा. फुकाचे घालिती तुळसीस पाणी, यमदूत सांगती यमा लागुनी. बळे विष्णुदूत नेती वैकुंठ भुवनी त्या प्राणियांसी. कुंभी पाक पडिला ओस, प्राणियांसी नाही दोष. बळे नेती विष्णुदास आम्हापासुनी.
जे ऐकती तुलसीचे महिमान तयापाशी अक्षयी नारायण. सांगे जन्मेजया लागून ऐक राया. धूप दीप नैवेद्य आरती जे तुळशीस नित्य करीती त्या प्राणिया पुनरावृत्ती नाही कल्पाती जाणपा. तुळशीच्या काष्टाची करुण स्मरणी राम नाम स्मरत नित्य नेमी तो दरिद्री न होय प्राणी निश्चयेसी. जे तुलसीपाशी सारविती नित्य धृत दीप उजळती तया घरची न सरे संपत्ती ते केवळ भक्त माझे. जे तुळशीस विनविती मनोभावे सेवा करीती जवळी बैसोनी प्रार्थिती जे प्राणसखे माझे. उद्धव म्हणे शार्ङ्गधरू तुळशी पूजने उत्तरे पारू. जे तुळशीस न पूजिती अवधारू काय विचारू तयाचा. उद्धवासी म्हणे शार्ङ्गपाणी जे तुळशीची निंदा करीती प्राणी अधोगती तया लागुनी ते कोडे वेडे होताती. जो प्राणी तुळशीचे मोडीत आळे त्या प्राणियाचे तोंड काळे सदा प्राणी तो तळमळे भाग्य नाही तयासी. जे प्राणी मोडिती तुळशी वृंदावन यम सांगे दूता लागून कुंभी पांकी टाका नेऊन सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती पुरुषांची सांगितली गती आता स्त्रियांची कैसी रीती सांगावी स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण ही कथा ऐक एक चित्ते करुणी तुलसी देवीचे आख्यान यथा निगुती ऐक पा. ज्या नारी तुलसी पूजन करीती त्या सदा सौभाग्यवती होती. पुत्र पौत्र संपत्ती होय तुलसी पूजने. तुलसीपाशी चैतन्य वनमाळी भक्तांसी सांभाळी चंद्रमौळी. ज्या नारी भाव धरुणी प्रातःकाळी तुलसीस पूजिती ज्या तुलसी पूजा चुकती पुढीले जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागूनिया. ज्या नारी करीती तुलसी पूजन नित्य त्यांसी माझे ध्यान. म्या ठाव दिदला तया लागून वैकुंठासी राहावया. वैकुंठ लोकींची तुलसी सत्य मृत्यू लोकासी पातकी उद्धरावयासी म्या आणिली निश्चये. मृत्युलोकींचे जन महाभिमानी न ओळखिता तुलसी लागोनी म्हणोनी यमकरी जाचनी तया प्राणियांसी. तुलसी मंदिर माहेर तेथे मी वसे साचार दुसरा नाही विचार सत्य जाणगा उद्धवा. तुलसी वनीचे झाड म्हणती ते झाड नव्हे विष्णुमूर्ती. आपण सांगे ऋषीप्रती शुक ऐसे सांगतसे. जो तुलसी पूजी नित्यकाळी मी त्यांचे बालक तो माझी माऊली. तळ हाताची सावली म्या केली त्यावरी तो तरी माझा आत्मसखा आणि मी तयाचा पाठीराखा. तो मज प्राणाहून अधिक निका तुलसी पूजने. भावे तुलसी प्रदक्षिणा करीती ते माझे भक्त सखे निश्चिती. उद्धवा जे मज अतिप्रीती आवडती मी त्यांचा अंकित.
जो करी तुलसी पूजन तो माझा चित्त चैतन्य. उद्धवा मी त्यांचा सज्जन सत्य सत्य जाणपा. तुळशीची आणि माझी प्रीती तुळसी पूजन ज्या नारी करीती चिरंजीव तयांची संतती अखंड सौभाग्य तयांसी. तुलसी मी अभेद दोन्ही जे हरिकथा करीती याची नेहमी त्याची चुकेल यमजाचनी ते होती वैकुंठवासी. तुलसीस जे करीती प्रदक्षिणा त्यांच्या चुकती यमयातना. बळे नेती वैकुंठ भुवना त्या प्राणियासी. तुलसीस घालिता लोटांगण ते माझे प्रेमळ भक्त जाण. कृष्ण म्हणे इच्छा भक्तीवरून उद्धरती प्राणी. जे प्राणी तुलसीचे करीती लग्न त्यांचे चुकेल जन्म मरण. ते जाती वैकुंठा लागुनी असत्य न म्हणावे. व्यास सांगे जन्मेजया प्रती जे करीती तुलसी भक्ती तयांसी नाही जन्म मरण अंती चिरंजीव ते जाणावे. स्त्री पुरुष दोघेजण करीती तुलसी पूजा एक चित्ते करुणी त्यांचे फिटे वांझपण सांगे वेदव्यास ऋषी. जे प्राणी तुलसीस घालिती दंडवत ते माझे भक्त जाण गा सत्य त्यांचे माझे एक चित्त म्हणे ऋषिकेशी. तुलसीस बोले जो निंद वचन तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण त्यांचे हृदय घाये करीन चूर्ण सत्य जाण उद्धवा. उणे बोले जो तुलसीस त्याचा मी करी निर्वंश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास असत्य नव्हे कदाकाळी. मजसी बोलती न्यूनता त्याची मज नाही चिंता. तुलसीस बोलती अन्यथा ते पावती महापतन. जो करी तुलसीची पूजा तो प्रीतीचा भक्त माझा. वैकुंठासी जावया दुजा मार्ग नसे जाणपा. तुलसी नाव उच्चारी निशिदिनी तो भक्त माझा शिरोमणी. त्याची या सत्वाची खाणी उद्धारली आहे. तेने षोडशोपचारे पूजा केली ऐसे म्हणे कृष्ण माऊली. लडिवाळपणे आत्मबोली उद्धवाप्रती बोलतसे. उद्धव म्हणे देवा श्रीपती दोन्ही कर जोडून करी विनंती. बरी सांगितली गती पापियाची. तुलसी कथा एकेकानी कृष्ण म्हणे त्या लागुनी. ठाव केला वैकुंठ भुवनी त्या प्राणियासी. फुकाचे घडे तुलसी पूजन त्यासी प्रसन्न मी नारायण. हे देवा तुझे गुप्त देणे म्हणती उद्धवा. त्रैलोक्य असे तुळशीजवळ 88 सहस्र ऋषींचा मेळ. साधू संतासहित गोपाळ तुलसी सन्निध. जे तुलसी न पूजिती अज्ञाने अभिमान मानिती ते मज न ओळखती त्यांसी नरक प्राप्ती जाणपा साक्षात. वैकुंठपाळ तयासी नाही लटकी वटवट तैसी. जे नाही म्हणती तुलसीसी ते मजसी नेनती. उद्धवा तू माझा आवडता भक्त त्याहून विशेष सांगतो वृत्तांत. जो जाणे तुलसी भावार्थ तो मज अत्यंत प्रियकर. मी निर्गुण निराकारू, मज कैचा रे आकारू. मी जाहलो आकारू भक्ता लागी, मज कैच रे शिखासूत्र. मज नाही कुळगोत्र, मज कैचे इष्टमित्र. निष्कलंक मी असे, जैसी दोन प्रहराची सावली, तैसी माया मज माझी माऊली. ही खूण सांगितली उद्धवा तुज. कल्पवृक्षाची छाया, तेथे होय मी तृप्ती पावलिया. तैसी भक्ती माझी माझिया जाण गा उद्धवा. मज भक्तीने गोविले त्यांच्या घरी मी दासत्व केले. धर्मा घरी उचित काढिले भक्ता लागी. उद्धवा तो माझा भक्त सखा आणि मी त्याचा पाठीराखा. सर्वांठायी नेटका धर्माने बांधिलिया. नित्य भक्ती धर्म ज्याचे घरी, तो माझा जाण सहकारी, मी त्याचा कैवारी. एके गा उद्धवा. उद्धव कृष्णासी काय म्हणे, माझी विनंती स्वामी ऐकणे. एक असे स्वामीस पुसणे, ते सांगावे देवा. कवणे ठाई स्वामींचे ठिकाण, ते सांगा आम्हा लागुनी. मी पुसतो बालक अज्ञान, सांगिजे स्वामी. उद्धवा ऐसे सावधान, सांगतो माझे ठिकाण, ज्याने होय समाधान तुझिया मनाचे. एक ठिकाण भक्ताचे हृदय कमळी, दुसरे ठिकाण तुळशी जवळी, तिसरे ठिकाण संतांचे मेळी. सत्य जाण उद्धवा. कृष्णमुखीची ऐकून वार्ता, उद्धवे चरणी ठेविला माथा. धन्य धन्य तू गोपीनाथा, मज सनाथ त्वा केले. उद्धवासी सांगे नारायण, संत माझे चित्त चैतन्य, माझे सुख दुःख त्याविन कोण जाणे. संत माझे गुरु, मी संतांचा चेला, संतांच्या भावा मी भुकेला. त्यांनी माझ्या मनाचा विस्तार केला, नाही तरी मजला कोण जाणे. वैकुंठ लोकींची तुळसी, संती आणिली मृत्यूलोकांसी. तुळसी नाम सांगे जनासी, तेच नाव माझे. उद्धवासी सांगे नारायण, जरी तू माझा भक्तजन. ऐसे हे तुळशीचे आख्यान विस्तारोनी सांगितले. ही कथा करीती जे श्रवण, त्यांचे चुके जन्ममरण. जे जिवंत पावती वैकुंठ भुवन, सत्य जाण उद्धवा. उद्धवा म्हणे घननिळा, तुझी न कळे भावलीला. तुलसी पूजा सांगितली सकळा, यथा निगुती म्हणे नामा विष्णुदास. ही कथा ऐकती सावकास, तेने होय पापनाश, नासती ब्रह्महत्या. हे तुळशीचे आख्यान रसाळ आहे निरूपण. संत विश्रांत मुनिजन आवरे परिसी जे. इति श्री सुरभरित तुलसी महात्म्य समाप्तम. श्री सुरसभरित तुलसी महात्म्य समाप्तम. श्री राधा कृष्णार्पणमस्तु. श्री लक्ष्मी नारायणर्पणमस्तु. शुभम भवतु. श्री श्री शुभम भवतु.
तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.